कोल्हापूर उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचमध्ये पहिला जामीन मंजूर, ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने. दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच कोल्हापूर येथे स्थापन झाले व दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी उच्च न्यायालयाचे कामकाजास प्रारंभ झाला. आज कोल्हापूर सर्किट बेंचच्या कामकाजाच्या पहिल्याच दिवशी पहिला जामिनाचा आदेश ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी दाखल केलेल्या जामीन अर्जाची कामे झाला. दिनांक 11 मार्च 2023 रोजी इचलकरंजी येथील अल्पवयीन मुलगी पळून गेलेबाबत तक्रार इचलकरंजी पोलीस ठाणे येथे झाली होती. तसेच दिनांक 13 मार्च 2023 रोजी सदर अल्पवयीन मुलीस दबावाखाली ठेवून अतिप्रसंग केल्याबाबत शाहुल कांबळे यास अटक होऊन त्याच्याविरुद्ध भादवी संकलम 376(2) ज, 376(2) न, 354 ए व सह पोक्सोचे कलम 4, 8, 12 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला होता. दिनांक 2 मे 2023 पासून आरोपी न्यायालयीन कोठडीत होता. त्याने ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांच्यातर्फे माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे जामीन अर्ज दाखल केलेला होता. दरम्यान मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच कोल्हापूर येथे स्थापन झाल्याने सदरचा जामीन अर्ज कोल्हापूर येथे सर्किट बेंचकडे वर्ग झाला व पहिल्याच दिवशी सदरचे प्रकरण बोर्डावर सुनावणीस आले. पहिल्याच दिवशी न्यायालयाचे कामकाज चालणार असल्याने न्यायालयात वकिलांची गर्दी होती. सुनावणी दरम्यान आरोपी हा 2 वर्षापासून अधिक काळ कैदेत आहे. पीडितेने अतिप्रसंगाचा आरोप घटनेनंतर 5 महिन्यांनी केलेला आहे. तसेच प्रकरण सुनावणीमध्ये कोणतीही प्रगती नाही असा युक्तिवाद आरोपीतर्फे करण्यात आला. याउलट सरकार पक्षातर्फे तसेच मूळ फिर्यादीतर्फे सदरचे प्रकरण गंभीर असून आरोपीला जामीन मंजूर झाल्यास पीडितेच्या जीवाला धोका निर्माण होणार आहे असा युक्तिवाद केला. परंतु आरोपीच्या वकिलांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून आरोपीस जामीन मंजूर करण्यात आला. आरोपीतर्फे ॲडव्होकेट केदार पाटील, ॲडव्होकेट सचिन माने व ॲडव्होकेट प्रतीक टारे यांनी काम पाहिले.
कोल्हापूर येथे मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच झाल्यानंतर आपणा सर्वांना खूप आनंद झालेला होता आणि मी मागच म्हटलेलं होतं की उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच खंडपीठ हे कोल्हापूर येथे होत असताना जे गरीब लोक आहेत किंवा जे न्यायापासून लांब राहिलेले आहेत किंवा जेलमध्ये अनेक वर्ष आहेत आणि पैसे नाहीत म्हणून ते मुंबईमध्ये जाऊन जामीन अर्ज दाखल करू शकत नाहीत, अशा परिस्थितीत आम्हाला ही अपेक्षा होती की कोल्हापूर येथे हे खंडपीठाचं किंवा सर्किट बेंच झाल्यानंतर आम्हाला न्याय मिळेल आणि सुदैवानं आज पहिल्याच दिवशी पहिलाच बेल आमच्या इचलकरंजीच्या गावभाग पोलीस स्टेशनमधील गुन्ह्यातील एका आरोपीस आम्ही मिळवण्यास आम्हाला यश आलेलं आहे. खरोखर हे ऐतिहासिक काम केल्याचा मला खूप आनंद आहे, कारण पहिलाच बेल या उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंच कोल्हापूरमध्ये पहिलाच बेल आमचा झालेला आहे, त्याबद्दल आम्हाला आनंद आहे. आणि नक्कीच इथून पुढे सुद्धा आम्ही लवकरात लवकर जलद गतीने आमच्या पक्षकारांना कसा न्याय देता येईल याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. या केसची पार्श्वभूमी सांगायची झाली तर दिनांक 11/3/2023 रोजी इचलकरंजी येथील एक अल्पवयीन मुलगीला पळवून नेल्याचा हा गुन्हा नोंद झालेला होता. त्यानंतर दिनांक 13/3/2023 रोजी ही मुलगी, अल्पवयीन मुलगी मिळून आल्यानंतर त्याने सांगितलं की तिच्याविरुद्ध जबरदस्तीने शरीर संबंध करण्यात आलेले आहेत. परंतु आज उच्च न्यायालयासमोर ह्या जामीन अर्जाची सुनावणी होत असताना आम्ही सांगितलं की यातील जो आरोपी आहे त्याला केवळ 4 महिन्यानंतर जबाब दिलेला आहे पीडितेने की तिच्याविरुद्ध जबरदस्ती झाली. हा 4 महिन्याचा विलंब, तसेच मेडिकल सर्टिफिकेट जे असतं पीडितेचं, त्याच्यातसुद्धा कोणतेही आमच्या विरुद्ध सक्षम पुरावे आढळून आलेले नाहीत किंवा त्याच्यावर जबरदस्तीने संबंध केल्याचं कोणताही पुरावा आढळून आले नाही. या सगळ्याचा विचार केला आणि न्यायालयाने आम्हाला जामीन मंजूर केलेला आहे.
पहिला जामीन झाल्यानंतर कसं वाटतंय तुम्हाला?
नाही, खूप आनंद होतोय. जे आमची अपेक्षा होती की उच्च न्यायालयाचं खंडपीठ आमच्या कोल्हापुरात झाल्यानंतर आम्हाला लवकरात लवकर न्याय देता यावा, सुदैवानं आम्हाला पहिल्याच दिवशी पहिला जामीन आम्हाला मंजूर झालेला आहे, तर त्याचा निश्चितच आनंद आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.